ठीक आहे.
नमस्कार मित्रांनो, मी श्याम देशकर. आपण बघत आहे Hind Bharat digital TV. आज आम्ही महाराष्ट्राच्या ahilya Nagar या ठिकाणी आलेलो आहोत. कुटुंब आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सचिनजी हाडोळे आज आपल्यासोबत या ठिकाणी आहे. कुटुंब आधार फाउंडेशन नेमकं हे कशाकरिता उभारण्यात आलेलं आहे, काय याची रचना आहे, आम्ही सचिनजी यांच्याकडून जाणून घेऊया. सचिनजी नमस्कार, Hind Bharat digital चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
कुटुंब आधार फाउंडेशन ला आपण जसं आम्ही ऐकलं की 2014 पासून आपण सुरुवात केली. तुम्ही कार्याला सुरुवात करताना म्हणजे कुठले कुठले कामांबद्दल म्हणजे विचार केला, कशा पद्धतीची समाजसेवा आपण करून राहिले गेले 2014 पासून आणि आता समोर काय करणार आहे, काय नियोजन आहे?
सर्वप्रथम मी सांगण्यात इच्छुक आहे की आमचं कार्य हे 2014-15 पासून चालू झालं. त्यावेळेस आमच्या फाउंडेशनमध्ये असं एक पर्टिक्युलर विजन नव्हतं की ह्याच गोष्टीवरती आपल्याला काम करायचं आहे. त्यावेळेस आम्ही समाजसेवा म्हणून सर्व याच्यामध्ये काम करत होतो. गोरगरीब मुलांसाठी शिक्षणाचा खर्च वगैरे नसेल तर त्यांच्यासाठी आपण खर्च करायचो. त्याच्यानंतर गड किल्ले याच्यासाठी पण आम्ही बऱ्याच वेळा आंदोलनं केली, निवेदन वगैरे दिले कलेक्टर साहेबांना, तहसीलदार साहेबांना, वेगवेगळे मंत्री आमदार यांच्यापर्यंत आपण पोहोचलो. आणि त्यानंतर मी महाराष्ट्रामध्ये दौरा करत असताना, फिरत असताना माझ्या निदर्शनात आलं की जगामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी चालू आहेत, महाराष्ट्रामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी चालू आहेत, पण आपल्या जी महिला आहे, मुलगी, माता भगिनी, त्यांच्या आरोग्याकडे बऱ्यापैकी दुर्लक्ष केलं जाते. तर त्याच्यासाठी मग आम्ही थोडासा अभ्यास केला, माझ्या टीमने अभ्यास केला, फाउंडेशनच्या मेंबरने अभ्यास केला, मग याच्यामध्ये आपल्याला काय करता येईल. तर आम्ही बराचसा अभ्यास केल्यानंतर आमच्या निदर्शनास असं आलं का बाबा आज पण ज्या जुनी पद्धतीमध्ये ज्या आपण मासिक पाळी म्हणतो, जे मॉडर्न फॅमिली मॉडर्नमध्ये पिरियड्स म्हणतात, ह्या गोष्टीमध्ये सॅनिटरी पॅड यूज केला जात नाही. हे आम्ही बऱ्याच ठिकाणी जाऊन पाहिलं तर ते आम्हाला जाणवलं.
म्हणजे हे आताच्या काळात सुद्धा म्हणजे हे दिसून येत आहे का?
हो, ही खूप मोठी शोकांतिका आहे का आताच्या काळामध्ये सुद्धा एवढं मॉडर्न 21व्या सदी चालू असताना सुद्धा त्या गोष्टीकडे लोक दुर्लक्ष करतात. ती गोष्ट चुकीची समजली जाते का नाही नाही ती काहीतरी वेगळी आहे. तर माझ्या मते ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष न करता ही महिलांसाठी, इवन येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी, भावी काळासाठी ह्या गोष्टीकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
यामुळे रोग पण निर्माण होऊ शकते.
हो, बऱ्यापैकी. आता याच्यामधले बरेचसे आपल्या रसिक प्रेक्षकाला माहितीच असेल, याच्यामधून कॅन्सर सुद्धा होऊ शकतो.
या संदर्भात तुमची कुठल्या डॉक्टरांसोबत देखील याआधी चर्चा वगैरे झालेली आहे का?
हो, चर्चा झालेली 2-3 डॉक्टर्स, आम्ही जसं आम्ही काम करतो, आमच्या काही टीममध्ये डॉक्टर लोक पण काम करतात, त्यांच्याकडून आम्ही वेळोवेळी माहिती घेतो. ज्या गोष्टी आम्हाला जास्त माहीत नाही टीममध्ये, आम्ही त्यांच्याकडून माहिती घेतो, ह्या गोष्टी झाल्यानंतर काय होईल, कसं होईल. तर त्यांच्याकडून आम्हाला सांगण्यात आलं की बाबा सॅनिटरी पॅड यूज केल्यानंतर जे काही रोग वगैरे आजार होऊ शकतात त्याला बऱ्यापैकी म्हणजे 80% आळा बसू शकतो. मग जुन्या लोक काय करायचे, जुन्या महिला काय करायच्या, त्या सॅनिटरी पॅड यूज न करण्याच्या ऐवजी कपडा यूज करायचा. ते कपडा काय करायचा, वारंवार धुवायच्या आणि तेच यूज करायच्या, धुवायच्या तेच यूज करायच्या. त्या गोष्टी चुकीच्या आहेत. आता आपण नवीन मॉडर्न जगामध्ये चालतो तर मॉडर्न पद्धतीने विचार केला पाहिजे. त्याच्यामध्ये आपण काय केलं, सॅनिटरी पॅड या शाळेतील मुलींना ज्यांना प्रॉब्लेम चालू झाले.
हे जास्त म्हणजे ग्रामीण भागात दिसून येतंय का?
हो, ग्रामीण भागात खेडोपाडी, पाडा, त्याच्यानंतर दलित वस्ती म्हणा किंवा ह्याशी एक पाल तिथं आपण म्हणतो, धनगर समाजाचे बाहेरचे जाणारे येणारे लोक, ह्या लोकांकडे जास्त, ह्या लोकांना माहितीच नाही त्या गोष्टीची, काही ही गोष्ट बी अशी असते.
जसं अनेक लोक फुटपाथवरती राहतात, तर त्यांच्याकडे तर शक्यच नाही तेवढं.
हा हा, मी तर या मताचा माणूस आहे. जसं सरकार म्हणतं, आपलं जुनी पद्धती म्हणते की अन्न वस्त्र निवारा, याच्याबरोबर अन्न वस्त्र निवारा आणि आरोग्य ही सुद्धा मूलभूत गरज आहे आपली. याकडे सुद्धा आपल्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे, चांगल्या प्रमाणे दिलं. कारण का अन्न वस्त्र आज कॉमन झालेलं आहे, अन्न वस्त्र निवारा हे मिळतंच आहे, पण आरोग्याकडं लोकांचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. धकाधकीच्या जीवनात, पळापळी जीवनामध्ये लोकांकडे बिलकुलही वेळ नाही आहे आरोग्याकडं. ना व्यायाम करतात, ना खानपानावरती हे त्यांचं कंट्रोल आहे. आणि आपण जे करतोय हे मी आमचं फाउंडेशन खास महिला मुली यांच्यासाठीच काम करतोय.
आताच्या काळात जर एकंदरीत जर बघितलं तर आधीपेक्षा आरोग्याकडे तर लक्ष देणं आवश्यक आहे, पण रोग म्हणजे आताच्या काळात म्हणजे जास्त निर्माण होत आहे. लहान लहान मुलांना सुद्धा म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे रोग निर्माण होत आहे, हार्ट अटॅकचे सुद्धा प्रमाण वाढलेले आहे.
हो
तर त्या संदर्भात महिलांचं तुम्ही आरोग्य संदर्भात आणि अजून पण वेगळ्या वेगळ्या आरोग्य संदर्भात आपण काम करणार आहात काय?
हो, आता सध्या फक्त आमचं आता ज्यावेळेस आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर दौरा करत असताना आमच्या निदर्शनास आलंय की ही गोष्ट आरोग्यावरती खूप विचार करण्यासारखी आहे. मग आम्ही स्टार्टअपला सुरुवात केलं तर महिलांसाठी काय गरजेचं आहे, आम्ही अभ्यास केल्यानंतर आम्हाला समजलं का महिला सॅनिटरी पॅडचा वापर कमी करतात. आम्ही काय केलं, सध्या आमची टीममध्ये जे महिला आहेत ते आम्ही काय करतो, प्रत्येक खेडेगावात जातो, पाड्यावरती जातो, त्यांना आरोग्यविषयक माहिती देतो की ह्या गोष्टीचा वापर करणं किती चांगलं आहे आपल्या जीवनशैलीमध्ये. त्याच्यामध्ये आम्ही त्यांचं मन परिवर्तन करतो, त्यांना आरोग्याचं माहिती सांगितल्यानंतर ते पण ऐकतात, सॅनिटरी पॅडचा वापर करतात. नियमित यूज केल्यामुळे त्यांना सुद्धा त्याच्यानंतर आम्ही पुन्हा एक 8-15 दिवसांनी महिन्याने त्यांच्याकडे गेल्यानंतर आम्हाला समजतं का त्यांच्याच तोंडून सांगतात का आम्हाला फरक पडतोय, जे आम्हाला पहिले ज्या आजाराला सामोरं जावं लागत होतं ते आता आम्हाला जायची गरज नाही. का आता आम्ही जे सायकल आहे आमची ती 3-4 दिवसामध्ये आम्ही जे रोज यूज करून टाकून द्यायचो, आम्हाला ते त्रास होत नाही आता त्या गोष्टी.
ही म्हणजे तुम्ही गावागावात जाऊन कशा पद्धतीने म्हणजे संपर्क होतोय तुमचा लोकांना?
सुरुवातीला आम्ही गावागावात जात होतो, पण महिला
म्हणजे ग्रामपंचायती सहकार्य करतात का आपल्याला?
हो चांगल्या प्रकारे सहकार्य करतात, ग्रामपंचायत सहकार्य करतात, शाळा, झेडपीच्या शाळा असतात, तिथले मॅडम, शाळेतल्या मॅडम वगैरे असतात, ते पण सहकार्य करतात. त्यानंतर बचत गटाचा वर्ग आहे, तो पण आम्हाला सहकार्य करतो. आम्ही काय करतो, शाळे ग्रामपंचायतमध्ये आधी सांगतो, आम्ही ह्या ह्या दिवशी आम्ही येणार आहे, तुमच्या आम्हाला बजेट सांगा, किती तुमच्या गावात महिला वगैरे आहेत. मग ते आम्हाला सांगतात, त्यानुसार आम्ही बॉक्सेस पॅकिंग करून घेऊन जातो आणि ग्रामपंचायतचे जे कोणी महिला उमेदवार असतात त्यांच्या हस्ते आम्ही वाटप करतो.
आपल्या फाउंडेशनचे नाव कुटुंब आधार फाउंडेशन आहे. महिलासोबत जर कुटुंब म्हणजे जर बघितलं तर लहान मुलंही राहते, पुरुषही राहते, तर मुलांकरिता व युवांकरिता या पुरुषांकरता आरोग्य संदर्भात तर आपलं भूमिका स्पष्ट आहेच, पण रोजगारासंदर्भात सुद्धा ह्या फाउंडेशन म्हणजे काही कार्य करतोय का?
करतो ना. आता आपण सुरुवातीला काय केलं, आरोग्यावर लक्ष दिलं. आरोग्यासोबतच आमचं लक्ष झालं की महिला आरोग्यामधून बरी झाली पण तिला रोजगार नाहीये. आज अशी माझी स्वतःची धारणा अशी, एक महिला सक्षम झाली तर ती दोन घरं सक्षम करते. एक सासरकडचं पण करते, दुसरं माहेरकडचं पण करते. तर महिला सक्षम जर झाली म्हणजे तिच्या हाताला रोजगार जर मिळाला तर ती दुसरी येणारी पिढी सुद्धा घडवू शकते. त्याचबरोबर पुरुष वर्ग असेल, युवा मुलांचा वर्ग असेल, मुलींचा वर्ग असेल, यांच्यासाठी सुद्धा आम्ही रोजगाराची संधी जिथं जिथं ज्या पद्धतीने त्यांचं शिक्षण असेल तर त्या पद्धतीने आम्ही त्यांची नोकरीची व्यवस्था प्रयत्न करतो आम्ही त्यामध्ये.
म्हणजे जसं अनेक जसं विधवा महिला वगैरे असतात तर त्यांच्यासाठी म्हणजे काय सेपरेट म्हणजे असं काही विचार वगैरे,
त्यांच्यासाठी मग आम्ही हो, विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी आमचं असं नियोजन चालू आहे. आता सरकारकडून महाराष्ट्र राज्याच्या फडणवीस साहेबांचं भेटीगाठी होत चालतात, आमच्या अजितदादांची पण भेटीगाठी होती, शिंदे साहेबांची पण भेटीगाठी होती, त्यांच्याकडे आम्हाला पूर्णपणे सपोर्ट मिळतोय. तर त्यांनी सांगितलं तुम्हाला जशी गरज लागेल तसं काही काम तुमचं असेल आमच्याकडे, आम्ही वेळोवेळी तुम्हाला मदत करू. तर आमचं असं सध्याचं धोरण चाललेलं आहे की जी विधवा महिला आहे त्यांच्यासाठी वैयक्तिक असं काहीतरी व्यवसाय चालू करून देतात, पापड बनवायचं म्हणा.
म्हणजे आपण शासनाकडे मागणी करणार आहे.
हो, शासनाकडे मागणी करणार. आता आम्हाला शासन काय म्हणतात, तुमचे जेवढे काही प्रोजेक्ट आहेत आम्हाला सांगा, एवढे एवढ्या वस्तू आम्हाला लागतात, आम्ही तुमच्यापर्यंत पाठपुरावा तुम्ही करा, आम्ही तुमच्यापर्यंत पुरवण्याचं काम करू. मग आता मग विधवा महिलांसाठी आमचं चाललंय, कुणी शिकलेले असेल तर नोकरीसाठी आपण तिला नोकरी लावून देण्याचा प्रयत्न करतोय. कुणी जास्त शिकलेलं नाही पण व्यवसाय करायची इच्छा आहे त्यांचा व्यवसाय.
हे रोजगार म्हणजे हे त्यांच्या ग्रामस्थानी किंवा तालुकास्तरी मिळण्याचे प्रयत्न होणार आहे का त्या पद्धतीने?
हो हो हो, तिथे ज्या राहतात
म्हणजे त्या महिलांना बाहेर भटकले नाही पाहिजे.
जास्त लांब जाण्याची गरज नाही. त्यांचा निकट वरती म्हणजे जे काही एरिया येतो, समजा MIDC आली किंवा हॉस्पिटल लाईन आली किंवा दुसरी कुठली लाईन आली, ज्या लाईन मध्ये ज्या व्यक्तीचा अनुभव आहे, रस आहे, ते आपण तिथं त्यांना जास्तीत जास्त करून नोकरी लावून देण्याचा आपला प्रयास आहे.
हे महिलांच्या संदर्भात जसं आता मग क्राईम, जे क्राईम होत असते, क्राईममध्ये एक 15 ते 25 वर्षाच्या मुला म्हणजे हे जो वय आहे यामध्ये क्राईम करणारे मुलं खूप जास्त वाढलेले आहे, रोजगार नाही आहे, व्यसनाकडे वळतात. तर याकरिता काही त्या कुटुंबामध्ये मार्गदर्शन?
बेसिकली समजी तुम्ही म्हणले ते बरोबर आहे. कारण कसं आहे, आता आम्ही जे अभ्यास केल्यानंतर आमच्या लक्षात आलं का ह्या तुम्ही जे म्हणले 15-25 जो वर्ग आहे हा व्यसनांकडेच बरोबर, व्यसनांच्या बरोबर क्राईमकडे पण वळाला. का? तर त्यांच्या हाताला आज रोजगार नाहीये. कुणी पण 4-2 रुपये त्यांच्या हातामध्ये देतं, याला मार, याची तोडमोड कर लोक, कारण त्यांच्याकडे पैसा नाही, त्यांचं घर चालवायचे त्यांना, त्याच्यासाठी ते काही बी करायला तयार आहे. पण तसं चुकीच्या मार्गाने पैसा कमवण्यापेक्षा त्यांच्यापर्यंत योग्य मार्ग जर आपण घेऊन गेलो, त्यांना नोकरीची संधी उपलब्ध करून दिला, त्यांच्या व्यवसायाची संधी जर उपलब्ध करून दिला, का नाही ते काम करायचे, का नाही त्यांचा संसार चांगला झाला? कुटुंब आधार फाउंडेशनचं ब्रीदवाक्यच हेच आहे का कुटुंबाला आधार देणं, मग ते महिला असो, पुरुष असो, युवा वर्ग असो किंवा युवती वर्ग असो, आपण सगळ्यांना सोबत घेऊन चाललेलो आहे.
तुम्ही कुटुंबाला आधार देणार आहात, शासन तुम्हाला आधार देईल का, अपेक्षा आहे काही?
नक्कीच देईन, नक्कीच देईन. त्याच्यासाठी तर आम्ही तुम्हाला बोललो ना आधी, फडणवीस साहेबांसोबत गाठीभेटी चालू आहे, अजितदादांबरोबर गाठीभेटी चालू आहे, शिंदे साहेबांसोबत गाठीभेटी चालू आहे, अजून मराठा महासंघाचे आमचे मित्र आहेत संभाजीराजे, त्यांच्यासोबतही आमची गाठीभेटी चालू आहे. त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळोवेळी आम्हाला मदत करण्याचं आश्वासन ऑलरेडी आधीच दिलेलं आहे.
तर नक्कीच हे होते आमच्यासोबत सचिन हाडोळे पाटील, ज्यांनी आपल्या कार्याची सुरुवात ahilya Nagar इथून केलेली आहे. कुटुंब आधार फाउंडेशन म्हणजे हे महिलांना सक्षम करणं, युवांना सक्षम करणं आणि जे युवा पिढी ज्या पद्धतीनं क्राईमच्या दिशेकडे वळत आहे तर त्याला सुद्धा म्हणजे कशा पद्धतीनं कमी करता येईल याकडे देखील कुटुंब आधार फाउंडेशन लक्ष देणार आहे. तर आजच्या मुलाखतीत इथेच थांबूया. Hind Bharat digital करिता मी श्याम देशकर, ahilya Nagar.